हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला समजला असेल. हा ब्लॉग पूर्ण बघितल्यावर तुम्हाला समजेल की अशी चूक तुम्ही आयुष्यात परत कधीच करणार नाही. सावधानीने हा ब्लॉग बघा, पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला समजेल. ह्या दोन तरुणांना ह्याने कसं फसवलं आहे. तुम्ही फक्त ब्लॉग पुढे बघा, पूर्ण ब्लॉग बघितल्यावर तुम्हाला समजेल. ते त्याची मजाक घेत आहेत, पण त्याने काय शाळा केले, कसं केलं आहे, तुमच्यासोबत असा प्रकार घडला आहे का तेही सांगा. बघा, परत त्याला वापस बोलवतात आणि दुसराही त्याचा मोबाईल देतात. हा बघा, परत दुसऱ्याने दुसऱ्याचा मोबाईल दिला आहे, त्याची मजाक उडवत आहेत. यांचा एवढा मजाक होणार आहे, विचारायला नको एवढा मजाक होणार आहे. तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला पुढे समजेल, दिसेल. बघा, परत ते त्याला पाकिट देतात त्याचे, म्हणजे वॉलेट बोलवून त्याला वापस. त्यांना असं वाटतं की हा कुठे जाईल, असं ह्याला चालता येत नाही, पण त्यांचं एवढं त्यांची डबल मजाक होणार आहे ना, विचाराच्या पलीकडे मजाक होणार आहे.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
तर आत्ता बघा, आत्ता ब्लॉग बघायला खूप मजा येणार आहे. बघा आता त्यांना दोघांचं लक्ष कसं तो पाहतोय, ते त्यांच्या मजाकमध्ये मग्न आहेत. हा बघा कसा धावून गेला तो, त्यांचं लक्ष आत्ता गेलेलं आहे. हे त्याला शोधतायत आता. तर गाईज, असा मजाक कधीही करू नका, नीट करा, थोडीशी असेल ते हे करा, आधी विचारपूस करा, मगच हे करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.